पूरग्रस्त परिस्थितीत कोणीही राजकारण करू नये. आसना येथील पूल लवकरच होईल. कार्यसम्राट आमदार यांच्यावर विनाकारण आरोप करणे चुकीचे, जिल्हाप्रमुख गंगाधर बडोरे यांचे वक्तव्य. अतिवृष्टी व पावसामुळे आसना पुलावरून पाणी जात आहे. नांदेड हिंगोली परभणीकडे जाणारा रस्ता प्रवाशांसाठी बंद करण्यात आला आहे. आमदार बालाजी कल्याणकर यांनी शेतकरी पुतळा ते कासारखेडापर्यंत 200 कोटी रुपयाचा रस्ता मंजूर केला व पुलाचेही काम मंजूर करून आणले. भूमी अधिग्रहणाच्या नोटिसा शेतकऱ्यांना आल्या असून लवकरच पूल होईल, कोणीही याबद्दल राजकारण करू नये, अशा शब्दात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गंगाधर बडोरे यांनी विरोधकांना इशारा दिला.
हे ब्रिज जे आहे ते मंजूर झालेले आहे शासनाकडून. या आमदार साहेबांनी नांदेड उत्तर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्यामार्फत हा रोड शेतकरी पुतळा नांदेडपासून ते कासारखेडापर्यंत हा 200 कोटीचा हा रोड मंजूर झाला आहे आणि त्याचबरोबर ह्या ब्रिजचं सुद्धा त्यामध्ये मॅनेजमेंट केलेलं आहे. आणि त्याबरोबर शेतकऱ्यांना भूमी अभिलेखच्या नोटिशी आल्या आणि जमीन अधिग्रहण करण्यासाठी जमीन अधिग्रहण करून त्यांना मावेजा देऊन हा कामाचं सुरुवात होणार आहे. हे लोक उबाठा गटाचे जे काही त्यांना वाचता येत नाही, लिहिता येत नाही आणि त्याला माहिती नाही, हे फक्त आले आणि बघले. आणि आज परिस्थिती कोणती आहे, शेतकऱ्यांना आसरा देण्याची आहे, शेतकऱ्यांना अश्रू पुसण्याची आहे, पण ते शेतकऱ्याच्या जखमीवर मीठ चोळण्याचं काम हे उबाठा गटाचे लोक करीत आहेत. विरोधकाला काम काही नाही, पण विकास कुठं दिसत नाही. या भागामध्ये आमदारांनी एवढा विकास केलेला आहे, या नांदेड जिल्ह्यामध्ये कोणत्याच आमदाराने केला नाही तेवढा या नांदेड उत्तरमध्ये लोकप्रिय आमदार बालाजीराव कल्याणकरांनी केला. आणि हे ब्रिजसुद्धा या कल्याणकर साहेबांनी मंजूर केला, पण त्याला कसं आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नोटिशी गेल्या, शेतकऱ्यांना भूमी अभिलेखच्या नोटिशी गेल्या. हे नोटिशी माझ्याजवळ आहेत, समोर आहेत आणि हे नोटिशी घेऊन वाचवा म्हणावं, त्याला वाचता येत नसेल तर आम्ही हे नोटिशी मार्फत त्याला वाचवायला देतो. आणि हे सगळा विकास या कल्याणकर साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे. हा लोक काही म्हणलं तरी परिस्थिती कोणती आहे याविषयी बोलावे ते.